कुंभ राशी 2024 शेवटचा एक महिना डिसेंबर या 31 दिवसात या 9 घटना घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी 2024चा शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर महत्त्वाचा ठरणार आहे. हा महिना विविध क्षेत्रांमध्ये प्रगती आणि सकारात्मक बदल घडवणार आहे. पुढील 9 घटना तुम्हाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाणार आहेत. 1. आर्थिक प्रगती होईल. डिसेंबर महिन्यात कुंभ राशीच्या व्यक्तींना आर्थिक क्षेत्रात मोठ्या संधी प्राप्त होणार. कामाच्या ठिकाणी प्रगती होणार आहे. तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला मिळेल. तुमच्या कष्टाचे फळ म्हणून तुम्हाला प्रमोशन मिळणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार किंवा सौद्यांमुळे मोठा आर्थिक फायदा होईल. गुंतवणुकीचा डबल फायदा होणार आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला मोठा परतावा मिळणार आहे. तुम्ही याआधी शेअर बाजार किंवा जमिनीत जर का गुंतवणूक केली असेल तर त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तुम्हाला एखाद्या जवळच्या व्यक्तीकडून नवीन व्यवसायाची कल्पना सुचवणार आहे, जी तुम्हाला भविष्यात यशस्वी ठरणार आहे. 2. करिअरमध्ये नवीन संधी येतील. तुमच्या करिअरमध्ये डिसेंबर हा नवीन दिशा दाखवणारा महिना ठरेल. स्वतःच्या क्षेत्रात नाव मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुम्हाला मोठे प्रोजेक्ट्स मिळतील. विद्यार्थ्यांसाठी शुभ योग जुळून आले आहेत. उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. परदेशात शिक्षण घेण्याची दारे आता डिसेंबर महिन्यामध्ये उघडणार आहेत. जर तुमची नोकरी बदलायची योजना असेल तर डिसेंबर हा तुमच्यासाठी योग्य महिना असेल. चांगल्या पगाराच्या आणि प्रतिष्ठेच्या संधी मिळतील. 3. कुटुंबात आनंददायी घटना. डिसेंबर महिन्यात कुटुंबाशी संबंधित काही महत्त्वाच्या घटना तुमच्या जीवनात आनंद वाढवणार आहेत. कुटुंबासोबत नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात तयारी होईल. तुम्हाला आर्थिक क्षेत्रात लाभ मिळाल्याने घरात यशाचा आनंद साजरा होणार आहे. घरातील मुलांच्या यशामुळे कौटुंबिक स्नेह वाढेल. तुमच्या घरात नवीन सदस्यांचे आगमन होणार आहे. तुमचं आई किंवा वडील म्हणून प्रमोशन होणार आहे. सगळ्यांना आनंद देईल. जे अविवाहित आहेत त्यांचे या काळात लग्न जुळण्याचे योग आहेत. 4. आरोग्य सुधारेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सकारात्मक ठरेल. शारीरिक तक्रारी कमी होतील. मागील काही महिन्यांपासून त्रास देणाऱ्या आरोग्याच्या समस्यांवर तोडगा मिळेल. मानसिक स्वास्थ्य, कामाच्या ताणतणावापासून मुक्ती मिळेल आणि तुम्हाला अधिक शांत वाटेल. योग, ध्यानाचा फायदा होईल. आरोग्य सुधारण्यासाठी ध्यान, योगा किंवा ध्यानधारणा यांचा आधार घेण्याची प्रेरणा मिळेल.
5. प्रेमसंबंधांमध्ये प्रगती. डिसेंबर महिन्यात तुमच्या भावनिक आयुष्यात मोठे बदल घडतील. प्रेमसंबंध मजबूत होतील. तुमचे नाते अधिक घट्ट होईल. जोडीदाराशी संवाद आणि समजूतदारपणा वाढेल. नवीन नात्यांची सुरुवात चांगल्या प्रकारे होणार आहे. एकटे असलेल्या व्यक्तींना नवीन नात्याची सुरुवात करण्याची संधी मिळेल. हा जोडीदार आयुष्यभरासाठी तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकणार आहे. विवाहितांसाठी आनंददायी महिना असणार आहे. पती पत्नीच्या नात्यातील जुने वाद संपतील आणि परस्पर प्रेम वाढेल. 6. प्रवासाचे योग. डिसेंबर महिन्यात प्रवासाच्या दृष्टीनेही शुभ संकेत आहेत. कामानिमित्त प्रवास घडून येईल. काही महत्त्वाचे कामासाठी देशांतर्गत किंवा परदेशी प्रवास करावा लागणार आहे. हा प्रवास तुम्हाला व्यावसायिक यश मिळवून देईल. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कुटुंबासोबत प्रवासाचा आनंद घेण्याची शक्यता आहे. धार्मिक यात्रेचा योग जुळून आला आहे. काही लोकांसाठी धार्मिक स्थळाला भेट देण्याची संधी असेल, ज्यामुळे मानसिक शांती लाभेल. 7. आध्यात्मिक प्रगती. डिसेंबर महिन्यात तुमचं लक्ष आध्यात्मिकतेकडे जाईल. धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभाग घ्याल. एखाद्या मोठ्या धार्मिक कार्यक्रमात भाग घेण्याची संधी मिळेल. ध्यान आणि सकारात्मक ऊर्जा वाढेल. ध्यानधारणेचा फायदा होईल, ज्यामुळे तुमचं जीवन अधिक संतुलित वाटेल. गुरूंचे मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. एखाद्या आध्यात्मिक व्यक्तीकडून प्रेरणा मिळेल, जी तुम्हाला तुमचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत करणार आहे. 8. जुन्या समस्यांचे समाधान. डिसेंबर महिना जुने अडथळे आणि समस्यांचे निराकरण करणारा असेल. कायदेशीर अडचणींचा निकाल लागणार आहे. जर कोर्ट केस किंवा जमिनीसंबंधी वाद असेल तर तो तुमच्या बाजूने निर्णय होईल. तुम्ही ज्या लोकांना पैसे दिले होते ती तुमची उधारी परत मिळेल. एखाद्याला दिलेली उधारी जे तुम्हाला देत होते ते या महिन्यात परत मिळणार आहे. शत्रूंच्या कारवायांचा पराभव होणार आहे. तुमचे शत्रू निष्प्रभ होतील आणि तुम्हाला जिंकण्याची संधी मिळेल. यावेळी तुमचा विजय नक्कीच होणार आहे. 9. चांगले मित्र आणि संपर्क जोडले जातील. डिसेंबर हा महिना तुमच्या सामाजिक जीवनाला नवा आकार देईल. काही प्रभावशाली लोकांशी तुमची ओळख निर्माण होईल, ज्यामुळे व्यावसायिक किंवा वैयक्तिक जीवनात फायदा तुमच्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. सामाजिक समूहामध्ये प्रतिष्ठा वाढेल. तुम्हाला तुमच्या कर्तृत्वासाठी कौतुक मिळेल आणि सामाजिक मान वाढेल. जुने संबंध दृढ होतील. पूर्वीचे तुटलेले संबंध पुन्हा प्रस्थापित होण्याची शक्यता आहे. विशेष सल्ला डिसेंबर 2024 साठी. 1. संधी वाया जाऊ देऊ नका.
या महिन्यात मिळालेल्या प्रत्येक संधीचा योग्य उपयोग करा. 2. आरोग्याकडे लक्ष द्या. बदलत्या ऋतूमुळे आरोग्यावर वाईट परिणाम होऊ नये म्हणून काळजी घ्या. 3. भावनिक स्थिरता ठेवा. कोणत्याही निर्णयात घाईगडबड करू नका. शांत डोक्याने निर्णय घ्या. 4. आध्यात्मिकतेचा आधार घ्या. ध्यानधारणेचा सराव सुरू ठेवा, कारण यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य सुधारेल. डिसेंबर 2024 हा महिना तुमचं आयुष्य उजळवणारा असेल. या महिन्याचा उपयोग करून घ्या आणि नवीन वर्षाची सुरुवात अधिक जास्त जोमाने करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.